हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं Pratibha Ade Official या Youtube चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे डाळ खिचडी. इथे आपण घेतलेला आहे एक वाटी जिरा राईस, अर्धी वाटी तूर डाळ, दोन चमचे मसूर डाळ. तीन ते चार पाण्यामध्ये आपण याला धुवून घेणार आहोत. गॅसवरती कुकर ठेवून द्यायचं. कुकरमध्ये तेल दोन चमचे, तेल गरम झालं की मोहरी, जिरा, कांदा हा बारीक उभा कापून घेतलेला आहे, सुकं खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. दोन चमचे शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या, चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, गरम मसाला अर्धा चमचा. सर्व मसाले व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचे. बटाटा बटाटा चांगला जाडसरच कापायचा. टोमॅटो, सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. एक चमचा मीठ. आता आपण याच्यामध्ये धुवून घेतलेले डाळ तांदूळ मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित एक ते दोन मिनिटं आपण याला परतत राहायचं. दोन ग्लास गरम पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे, ते मिक्स करायचं. गरम पाण्यामुळं भात हा शिजायला लवकर शिजतो आणि चांगला मोकळा पण पडतो. दोन चमचे तूप, तुपामुळे चव ही ते खिचडीला खूप छान येते. गोडा मसाला, कुकरला झाकण लावून देऊ. एक दोन शिट्ट्या झाल्यानंतर ना कुकर थंड झालं की तुम्ही बघू शकता इथे आपली खिचडी ही मस्त अशी शिजलेली आहे, किती मोकळी पण झालेली आहे ती. ही खिचडी कमीत कमी साहित्यामध्ये बनते. तुम्ही ह्याला दह्यासोबत किंवा कढीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही आपली खिचडी झटपट बनते आणि चवीला सुद्धा तेवढीच छान लागते, पचायला सुद्धा तेवढीच हलकी आहे. तूप टाकून खायचं म्हणजे चव ही आणखीनच वाढते. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून पहा आणि कशी झाली ती मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी Pratibha Ade Official या Youtube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा.